कुठे आपण पुन्हा बघ आपण लय जाऊ का जरा माले
एक पण नाही तिथे. ए, तिथं इकडनं समोरून द्यायला लावणार आहे.
हा तू ये तसं तसं नाही द्या ना चिकन आहे तुम्ही आज.
तुझी तुझे मला तुझी.
चला तो तो ए घे टाकता ना घे. थांब रे बादल.
माझं नाव अनिल खैरनार. माझे वरकडे शिवारात शेती आहे. काल रात्री पाणी पडला, त्यामुळे माझ्या शेतात खूप नुकसान झालं. माझी विहीर बी धसून गेली आणि सदर माल काढण्यात आला होता काल, त्या मालाला बी भाव नाही आहे. सदर तीन आणि चार रुपये किलोनी दूधही जाते मार्केटाला. मला मजुरी लागते दीड दोन हजार रुपये आणि माझा माल विकतोय हजार बाराशे रुपयाचा. सदर पाऊस दोन महिन्याने आला, त्यामुळे माझं नुकसान तर होतंच आणि आता पाणी आलं त्यामुळे बी माझं नुकसान झालं आहे. तरी सरकारने ध्यान द्यावी आमच्या शेतकऱ्यांकडं, ही माझी नम्र विनंती. काल रात्री पाणी पडला, त्यामुळे माझी विहीर खूप प्रमाणात धसली आहे. आठ नऊ लाखाचं नुकसान झालं आहे. माझं विहीर धसून गेली माझी, पाणी मोटर बी पाण्यात गेले. आम्ही तलाठींना आता कळवण्यात आलं आहे की ते सदर सांगायचे बारा एक वाजता आम्ही पंचनामा करायला येऊ.
तिकडे देखील.